जिल्ह्यामधली एड्सच्या संदर्भातली जर परिस्थिती आपण बघितली तर 2009ला 5.5 हा एड्स पॉझिटिव्हिटीचा दर होता. तो आता 0.28वरती आलेला आहे, म्हणजे तो अर्ध्या टक्क्यापेक्षा पण कमी आलेला आहे, जो की 5.5% होता. आणि हे नक्कीच आरोग्य प्रशासनाचं किंवा शासनाचं आणि सगळ्या आपण जे करतो त्या IEC ॲक्टिव्हिटीचं, लोकांच्या जनजागृतीचा हा परिणाम आहे की आपण एवढं कंट्रोलमध्ये आणू शकलो. पण भविष्यामध्ये हे शून्य कसं होईल याच्याकडे आपल्या सगळ्यांना मिळून काम करावं लागणार आहे. एड्सच्या विषयानं दोन महत्त्वाचे हे असतात. एक तर प्रिव्हेंटिव्ह ॲस्पेक्ट असतो आणि दुसरा क्युरेटिव्ह ॲस्पेक्ट असतो. प्रिव्हेंटिव्हमध्ये हा आजार होणार नाही याच्यासाठी काळजी घेणं महत्त्वाचं असतं आणि दुर्दैवाने ह्या आजाराला कोणी बळी पडलं तर त्याची वेळीच ट्रीटमेंट होणं, वेळीच त्याचं निदान होणं आणि योग्य रीती ट्रीटमेंट होणं आवश्यक असतं. त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. सगळ्यात चांगला उपाय म्हणजे याला आजार न होणे हा प्रिव्हेंटिव्ह ॲस्पेक्ट सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी जनजागृती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि लोकांना या आजाराविषयी सखोल माहिती असणं आवश्यक असतं, जेणेकरून आपण स्वतःला, परिवाराला किंवा आपल्या सगळ्या जवळच्या नातेवाईकांना या आजारापासून दूर ठेवू शकतो.
नमस्कार, माझं नाव सुहास कुलकर्णी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा रुग्णालय बीड. यावर्षी जागतिक एड्स दिनानिमित्त आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या एड्स जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा रुग्णालयाच्या वतीने आणि एड्स प्रतिबंधक कक्षाच्या वतीने केलेलं आहे. नुकतंच आम्ही काल 2 डिसेंबर रोजी आपल्या शहरातून एक भव्य रॅलीचं आयोजन, जनजागृती रॅलीचं आयोजन केलं होतं, ज्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक या स्पॉटपासून ही रॅली सुरू झाली. ती रॅली बलभीम चौक मार्गे आपलं जे अण्णाभाऊ साठे चौक आहे, शाहीर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक या मार्गे परत श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आली आणि सामाजिक न्याय भवन या ठिकाणी रॅलीचा समारोप झाला. माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉ.अशोक थोरात सर यांच्या नेतृत्वाखाली सदरील रॅलीचं आयोजन आम्ही केलं होतं. त्या ठिकाणी उपस्थित सर्व सहभागी जे काही संघ आहेत, जे कॉलेजेस आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, ज्या संस्था आहेत, त्या संस्थांचा प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आलं आणि तो छोटेखानी कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला. यानंतर आता पुढील 2 डिसेंबर ते 9 डिसेंबर या कालावधीमध्ये आमच्या अंतर्गत जे ICTC centre आहेत सर, 13 ठिकाणी आमच्या जिल्ह्यामध्ये ICTC centre आहेत, ज्या ठिकाणी स्वेच्छा रक्त तपासणी आणि समुपदेशनाचं काम केलं जातं. त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे जनजागृती कार्यक्रम त्यांनी आयोजित केले आहेत. सोबतच जिल्हा एड्स प्रतिबंध नियंत्रण कक्षाच्या वतीने सुद्धा जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन महाविद्यालयामध्ये रेड रिबन क्लबच्या महाविद्यालयात आम्ही करतोय. अशा प्रकारचे उपक्रम सध्या चालू आहेत सर.
किती लोकांनी सहभाग घेतला होता रॅलीमध्ये?
सर, रॅलीमध्ये सर्व स्तरातील नागरिक होते, महाविद्यालयीन विद्यार्थी, युवक युवती असे साधारणतः एक 1200 ते 1300 लोक कालच्या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.
आणि
सर, नागरिकांना संदेश हाच आहे की यावर्षीचं जे घोषवाक्य आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे, मार्ग हक्काचा, मार्ग सन्मानाचा, म्हणजे टेक the rights path असं आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणूया. तर जे काही HIV सह जीवन जगणारे जे आपले लाभार्थी आहेत, बांधव आहेत, ते आपल्यातलेच एक आहेत. तर त्यांना कसल्याही प्रकारे भेदभाव करू नका, त्यांना आत्मसन्मानाची वागणूक द्या, कुठल्याही प्रकारचा भेदभाव त्यांच्यासोबत करू नका आणि समाजातील ते एक घटक आहेत या दृष्टीने त्यांच्याकडे पाहावं. हा या वर्षीच्या घोषवाक्याचा आणि या वर्षीच्या जागतिक एड्स दिनाचा खरा मतितार्थ आहे.